नमस्कार, केबी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आज जो सकाळपासून रस्ता रोको चालू आहे, तर या संदर्भामध्ये तर आपण अ, पोलीस प्रशासन तैनात करण्यात आलेलं आहे. तर आपण बघू शकता की बा आपल्या सोबत आहे अभिजित भैया आहे, तर बा शिऊर बंगला येथील, तर त्यांची काय प्रतिक्रिया, त्यांनी आज जो रस्ता रोको ठेवला तर कशा संदर्भात ठेवला, का ठेवला, पहिला आपला
अ, मी भीम आर्मी ग्रामीण जिल्हा संघटक Abhishek pagare. अ, सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. या, या महाराष्ट्रामध्ये सध्या दोन समाजावरती, म- मराठा समाजावरती आणि बौद्ध समाजावरती जो अन्याय अत्याचाराची जी मालिका सुरू झाली, अजून सरकार स्थापन होऊन अजून एक महिना पण कंप्लीट झाला नाही आणि दोन समाजाचे दोन सैनिक शहीद झाले समाजासाठी. आणि एक एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये दुय्यम विरोधामध्ये खूप मोठं आंदोलन सुरू होतं आणि ते आंदोलन थांबवण्यासाठी या सरकारने जे प्लॅनिंग करून जे गेम केला, अं, परभणीमध्ये विटंबना केली, त्याच्यानंतर ते तिला लोकांना पब्लिक ऑपरेशन मारहाण करण्यात आली. सर्वप्रथम मी या निषेध करतो. या सरकारने ही जी घटना केली, ही जी कृती केली, अं, अं, जाणीवपूर्वक विचारपूर्वक अं, करून केली. सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
यानंतर अ, दुसरे आंदोलक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्या त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. त्यांची काय प्रतिक्रिया भाऊ, तुमची काय पहिला प्रतिक्रिया?
माझं नाव माझं नाव प्रमोद प्रकाश मेश्वर, मी एक अ, शिऊर गावातले एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ज्या काही या महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडत आहे, आमचे भीमसैनिक अ, सोमनाथ सूर्यवंशी असेल, आमचे शिवसैनिक अ, संतोष देशमुख असेल, ज्या काही हत्या झाल्या या महाराष्ट्रामध्ये, त्या ज्या काही- याची सखोल चौकशी होऊन जे काही संघटित जे काही अ, आरो संशयित आरोपी आहे त्या आरोपींना तत्काळ अटक होऊन त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी या निषेधार्थ आम्ही आज हा अ, रस्ता रोको आंदोलन ठेवण्यात आलं होतं. जर या आरोपींना फाशीची शिक्षा झाली नाही तर शिऊर बंगला हे वैजापूर तालुक्यातले एक चळवळीचे केंद्रबिंदू आहे. जर त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा झाली जर नाही तर अ, इथून एक चिंगारी भडकेल आणि त्या चिंगारीचं रूपांतर एक आगीत होईल आणि इथून एक, अ, एक अ, म- महामोर्चा महा एक आंदोलन उभं राहील अशी मी अ, अशी मी ग्वाही देतो आणि अ, आमच्या आंदोलनात थोडं ग- गंभीरपणे घ्यावं, अ, त्या गंभीरपणे घ्यावं अशी मी प्रशासनाला विनंती करतो. जय भीम.
यानंतर बाबासाहेब पगारे आपल्या सोबत आंदोलक आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे बुवा? पहिला पहिले.
माझं नाव बाबासाहेब पगारे, बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी संभाजीनगर. मित्रांनो, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जसं बीजेपी आणि अँड कंपनीचं सरकार महाराष्ट्रात जेव्हापासून स्थापन होऊ लागलंय तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये असे दलितावर अन्याय अत्याचार, एखादा चांगला केलेल्या कार्यकर्त्यावर अन्याय अत्याचार हे घडू लागलेले आहे. मित्रांनो, संविधानाची प्रतिची विटंबना झाली म्हणून शांततेत जो काही मोर्चा निघालेला होता परभणीमध्ये, त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने जो काही कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक गेले पीडित विद्यार्थी होता, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्यात आली, त्याला मारहाण झाली, त्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला आणि तिथला जो पोलीस अधिकारी आहे हा त्याचा मुख्य आरोपी आहे, त्याच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये एक संतोष देशमुख नावाचे जे सरपंच होते, गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या कार्याचा रथ महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये त्यांचा कार्य पाहून लोक तिथं जात होते. म्हणून अशा सरपंचाला एका दलित कुटुंबाची मदत करण्यासाठी तो जेव्हा जातो तिथं त्या सरपंचावर तिथले काही जातीवादी गुंड, जसं या राज्याचा माजी मंत्री किंवा आताचा मंत्री मुंडे, धनंजय मुंडे आणि कोण कराड नावाचा कार्यकर्ता, या दोघांनीच त्या सरपंचाची हत्या केली. त्या दोघांवर तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल करण्यात यावे. नसता त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर काही इथला बहुजन एकत्र आला तर यांना सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. आणि दोन्ही घटनेचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
नाही, तुम्ही आता जो अर्धा स- रस्ता रोको केलाय तर बस सरकारी टाळाटाळाचा प्रयत्न केला, पुढची भूमिका तुम्ही आता आक्रमक भूमिका काय घेणार?
आम्ही सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महिन्याची अवधी देतो. जर एक महिन्याच्या आत या दोन्ही प्रकरणातील आरोपींना जर सजा झाली नाही किंवा त्यांच्यावर तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल झाले नाही तर एक महिन्यानंतर आम्ही संबंध औरंगाबाद जिल्हा बंद करू. त्यानंतर पुढील जो काही प्रकार घडेल याला राज्य सरकार जबाबदार राहील असं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य बाळा पाटील जाधव आपल्यासोबत आज ते आंदोलनामध्ये सामील झालेले आहे, तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे? पहिला आपला परिचय.
मुळात अगोदरच मी या प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो. काल मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत निवेदन दिलं की एस पी जो बीडचा एस पी त्याची उचल बांगडी केली, तशीच उचल बांगडी परभणीच्या एस पीची का नाही केली? त्यांची खाते निहाय चौकशी का नाही केली? त्यांना पोलिसांना का पाठीशी घातल्या जाते परभणीच्या? जो सोमनाथ सूर्यवंशी त्याची काही चूक नसताना पोलीस मारहाण त्याचा मृत्यू होतो, तर संतोष सूर्यवंशीला निर्दयपणे मारल्या जातं. अशा घटना घडत असताना सामान्य जनता रस्त्यावर उतरत असताना हे प्रशासन काय झक मारतंय, हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
नाही, आता तुम्ही त्या आंदोलनामध्ये आले तर आता तुमची भूमिका काय राहील बा असं?
आमची भूमिका हीच आहे, आम्हाला महाराष्ट्र पेटवायला लावू नका. आम्ही जितके शांत आहोत तर आम्ही संत नाही आहोत. भीम सैनिक आणि शिवसैनिक जेव्हा रस्त्यावर उतरतील हे तीन टक्केवाले कुठे पळून जातील याचा हिशोब लागणार नाही. मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला जाहीर इशारा करतो, त्या लवकरात लवकर दोन्ही घटनेचा सखोल तपास करून दोषींना कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करतो.
मी केबी न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, शिऊर बंगला.
लवकर फाशीची शिक्षा झाली नाही तर शिऊर बंगला हे चळवळीचे केंद्रबिंदू आहे. लवकर लवकर फाशी शिक्षा झाली नाही तर इथूनच एक चिंगारी पेटेल आणि ही चिंगारी इथून नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर नाही, अख्ख्या देशभर पेटेल आणि अशाच पद्धतीने निषेध व्यक्त होईल आणि अशाच पद्धतीने त्याचा निषेध केला जाईल. त्यानंतर आमचा शिवसैनिक संतोष देशमुख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही आंदोलन संघाचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. अरे आपण सारे भाऊ भाऊ, आपण सारे भाऊ भाऊ.
सूर्यवंशी, सूर्यवंशी,
संविधानाचा,
जातीवादी सरकारचं करायचं काय?